एकोणतीस एप्रिल रोजी सावनेर पोलीस ठाण्याच्या भव्य इमारतीचे व सर्व सुसज्ज पोलीस कर्मचाऱ्यांच्या निवासस्थानाचे उद्घाटन राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते संपन्न झाले. या प्रसंगी राज्याचे गृहमंत्री दिलीप वळसे पाटील, पशुसंवर्धन, दुग्धविकास, क्रीडा व युवक कल्याण मंत्री सुनील केदार, माजी मंत्री रमेश बंग, पोलीस महासंचालक रजनीश सेठ, महासंचालक व प्रशासकीय संचालक विवेक फणसळकर, अतिरिक्त पोलीस महासंचालक अर्चना त्यागी, विशेष पोलीस महानिरीक्षक डॉक्टर छेरिंग दोर्जे, जिल्हा परिषद अध्यक्षा रश्मी बर्वे, उपाध्यक्षा सुमित्रा कुंभारे आदींच्या प्रमुख उपस्थितीत राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते विधिवत उद्घाटन करण्यात आले. नागपूर जिल्हा ग्रामीण पोलीस अधीक्षक विजयकुमार मगर यांनी पुष्पगुच्छ देऊन सर्वांचे स्वागत केले व पोलीस विभागामार्फत दिल्या जाणाऱ्या सेवा व सुविधांची माहिती आपल्या प्रास्ताविकातून दिली. या भागातील आमदार व मंत्री सुनील केदार यांनी आपल्या संबोधनातून म्हटले की, माझ्या कार्यक्षेत्रासाठी हा अभिमानाचा क्षण आहे. अत्याधुनिक विस्तारित पोलीस स्टेशन तसेच सर्व सुविधांनी युक्त बहुमजली निवासस्थान आज पोलीस पाटील उपमुख्यमंत्री अजित पवार व गृहमंत्री दिलीप वळसे पाटील यांच्या शुभ हस्ते उद्घाटन करण्यात आले. तसेच या परिसरात एक कम्युनिटी हॉलची मागणी करून उर्वरित कामे पूर्ण करण्यासाठी सहकार्य करावे, तसेच कोची बॅरेजचे विस्ताराकरिता निधी मंजूर करण्याची विनंती मान्यवरांना याप्रसंगी करण्यात आली. तर राज्याचे गृहमंत्री दिलीप वळसे पाटील यांनी अध्यक्षीय भाषणात सांगितले की, कोणत्याही राज्याच्या सुरक्षेची व शांततेची जबाबदारी आपल्या पोलीस खात्याची असते. ते रात्रंदिवस आपले कर्तव्य पूर्ण जबाबदारीने पार पाडतात. त्यांना सुविधा देणे आपले कर्तव्य आहे. स्वातंत्र्याचे पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाल्याच्या निमित्ताने राज्यातील इतर पंच्याहत्तर पोलीस ठाण्यांना सर्व सुविधांनी सुसज्ज करण्याचा मनोदय व्यक्त करून त्यांनी सावनेर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील कम्युनिटी हॉलला मंजुरी दिली. तेच उपमुख्यमंत्री अजित पाटील यांनी सावनेर परिसर हे समरसतेचे प्रतीक आहे, एकात्मता हा इथला श्वास आहे. आपल्या परिसराच्या विकासाची सदैव कल्पना करून तो प्रत्यक्षात आणणारा सुनील केदार यांच्यासारखा सच्चा लोकप्रतिनिधी त्यांच्या दूरदर्शी महत्त्वाकांक्षेला धन्यता मानत असल्याचे आपल्या संबोधनातून म्हणाले. या प्रसंगी सावनेरचे उपविभागीय अधिकारी अतुल म्हेत्रे, तहसीलदार प्रताप वाघमारे, उपविभागीय पोलीस अधिकारी अजय चांदखेडे, ठाणेदार मारुती मुळूक, माजी जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष मनोहर कुंभारे, शहर काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष पवन जयस्वाल, युवा सामाजिक कार्यकर्ते मनोज बसवार, माजी नगरसेवक सुनील चाफेकर, निलेश पटेल, लक्ष्मीकांत दिवटे, राजेश खंगारे व जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचे कार्यकर्ता आदींची प्रमुख उपस्थिती होती. पियुष झिंजुवाडिया, Vidarbha news, Saoner.